काष्टीमधील नामांकित असलेले Satyam paints plywoods and hardware. आमच्याकडे Asian Paints, Birla open paint, फर्निचरचे सर्व कामं होलसेल दरात करून मिळतील. तसेच आजी माजी सैनिकांसाठी विशेष सवलत दिली जाईल. एशियन पेंट्सचे अधिकृत विक्रेते, पेंट्स, प्लायवूड, फॉर्मायका, फेविकॉल, फर्निचर हार्डवेअरचे अधिकृत होलसेल व रिटेल विक्रेते. आमचा पत्ता आहे काष्टी, श्रीगोंदा रोड, काष्टी, तालुका श्रीगोंदा, जिल्हा अहिल्यानगर.
नमस्कार, आपण पाहत आहात Shrigonda all Maharashtra news. जर आपण चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, सबस्क्राईब करा व जास्तीत जास्त ग्रुपवर पाठवा. आजची बातमी.
सहभाग जितका तेवढा जास्त त्याचं यश लवकर येत असतं. त्यामुळे प्रत्येकाचा हातभार लागला तर नक्कीच कसं असतं, रेझिस्टन्स सगळ्यात महत्त्वाचं काय असतं तुम्ही बघा, आपण ज्यावेळेस गाडी वेग धरते, वेग धरल्यानंतर जर मध्ये कोणते गतिरोधक नसेल तर आपण आपल्या उद्दिष्टाला किंवा त्या ठिकाणी ज्या ठिकाणी ज्या डेस्टिनेशनला जायचं ते लवकर पोहोचतो. आणि या सगळे बरोबर येतात म्हणजे रेझिस्टन्स राहणार नाही, कोणताही गतिरोधकमध्ये तयार होणार नाही. त्यामुळे लवकरात लवकर आपण आपलं उद्दिष्ट गाठू अशी माझी वैयक्तिक अपेक्षा आहे आणि त्या दृष्टिकोनातून प्रयत्न आमचे सुरू आहेत. पण काही ठिकाणी कायद्याच्या ज्या काही गोष्टी अडचणीच्या आहेत ह्या तुम्ही मी काही करू शकत नाही, कायद्याच्या वरती कोणी नाही, आपल्याला कायदा पालन करूनच मार्ग काढावा लागणार आहे. आणि श्रीगोंद्याचा इतिहास असा आहे किंवा रादर श्रीगोंदेकरांचा पिंड असा आहे की या श्रीगोंद्यामध्ये कधीही कोणता संघर्ष मोठ्या प्रमाणावर झालेला नाही आहे. संघर्ष झाला आहे तो लोकांनी व्यक्त केला आहे, पण त्या संघर्ष आक्रोशामध्ये कधी आलेला नाही आहे. तर आमची तीच विनंती असणार आहे की याचा आक्रोश होता कामा नये, याचा उद्रेक होता कामा नये, तुमचा जो काही संघर्ष हा दिसला पाहिजे, याची चर्चा झाली पाहिजे. आणि चर्चा आजही सुरू आहे, चर्चेचे मार्ग आजही उघडे आहेत. चर्चा थोड्या वेळ थांबली याचा अर्थ असा नाही, जगातले खूप मोठे मोठे प्रश्नही चर्चेने सोडवले गेलेले आहेत. म्हणजे युद्धाने प्रश्न सुटत नाही, चर्चेने प्रश्न सुटत असतात, वादाने प्रश्न सुटत नाही, चर्चेने सुटत असतात. त्यामुळे चर्चेलाच प्राधान्य आपल्याला द्यावं लागणार आहे. शेवटी बोलताना वक्त्यांची भावना काही जरी असेल तरी चर्चा हे अंतिम असणारच आहे.
Thank you.